लास्ट सीन कधी आहे हे जर तुम्ही बघितलं तर तिचा शेवटचा लास्ट सीन हा 11 वाजून 13 मिनिटांनी आहे. मग संपदा काय जिवंत झाली लास्ट सीन हे करायला? हा संपदाच्या भावाचा स्क्रीनशॉट आहे. 11 वाजून 13 मिनिटांनी तिचा शेवटचा लास्ट सीन आहे आणि पोलीस रेकॉर्डच्या अनुसार संपदाचा मोबाईल आणि संपदाची डेड बॉडी ही पोलिसांनी 7:30ला जप्त केली. मग हा लास्ट सीन 11 वाजून 13 मिनिटाचा आला कसा? तो पेन सापडलाय का ज्या पेननी संपदाने सुसाईड नोट त्या ठिकाणी हातावर लिहिली? तो पेन तुम्ही रिकव्हर केलाय का? का ती सोबतच घेऊन गेली पेन? काय चाललंय नेमकं? एवढ्या शंका का? आणि एका महिलेने त्याच्यानंतर त्यांच्या भावानी अंगठा कापला की माझ्या भावाला न्याय मिळत नाही. मग फलटण पोलिसांना रणजित निंबाळकर कोण आहे ह्यातला व्हिडिओतला तो अजून कसा सापडला नाही? देवा भाऊ, तुम्ही गृहमंत्री आहेत ना, दोन माणसाचा जीव गेला हो. माणूस काय जीव एवढा सहजासहजी सोडत नाही. जीव हा सगळ्याला प्रिय आहे. काटा टोचला तरी आईची आठवण येते माणसाला. आणि ते माणसं जीव सोडतायत तुमच्या राज्यात आणि त्यातले त्यांनी नाव घेतलेले आरोपी अजून सापडत नाहीत. ही संवेदना आहे काय? म्हणून आमच्या संपदाच्या कुटुंबाला संशय हो. आम्हाला माहिती कळाली की संपदानं हातावर सुसाईड नोट लिहिली. मान्य आहे, हातावर सुसाईड नोट लिहिली, त्याचा पेन कुठे देवा भाऊ? त्या आत्महत्येच्या ठिकाणी पेन सापडलाय का? त्या पेनवर नेमकं तुम्ही पेनवर त्या हस्ताक्षरात ज्या ज्या हाताने ते पेन लिहिलाय ना त्याच्यावर फिंगरप्रिंट्स कुणाचे आहेत हे तपासायला पाठवलंय का पोलिसांनी? का फक्त संपदाचा चारित्र्य हनन करायची सुपारी घेतली पोलिसांनी? आणि ज्या पोलिसांच्या वरतीचा आक्षेप आहे, जे महाडिक आहे PI, जिने तिचा नंबर ब्लॉक लिस्टमध्ये टाकला, जो राहुल धस DYSP आहे ज्याने तिची तक्रारीची दखल घेतली नाही, जे धुमाळ तिला नेहमी वारंवार टॉर्चर करत होते, जायपत्रे पाटील ह्यांना कधी तुम्ही आरोपी करणार आहेत? आणि कोण खासदार आहे तो ज्याचा तक्रारीमध्ये संपदानं नाव लिहिलं आणि त्याचे दोन PA? अहो ह्यांची माज मस्ती बघा. ज्या संपदानं दोन PAचा उल्लेख केला ना त्यातला एक PA हा शिंदे नावाचा हा फलटणच्या ग्रुपमध्ये टाकतो. महबूब शेखला हे प्रश्न विचारा आणि धमक्या द्या. ह्या फलटणच्या भाजपच्या ग्रुपमध्ये तुम्ही चिथावणी करताय. आणि मला, मी एका पक्षाचा युवकचा अध्यक्ष, विधानसभा लढलेला माणूस, मला फोन केला आणि मला जीव मारण्याची धमकी दिली. असल्या धमकीला बिमकीला मी तर भीक पण घालत नाही. जरा माझी चौकशी करा. माझ्या डिक्शनरीत महबूब शेखच्या भीती हा नावच नाहीये, त्यामुळे ते विषय जाऊ द्या. पण ज्यांनी मला दम दिला तो व्यक्ती, त्याची हिंमत का झाली दम द्यायची? तर 15/12/2015ला कैलासवासी ज्योतिराम चव्हाणचा खून झाला फलटणमध्ये आणि ह्या कैलासवासी ज्योतिराम चव्हाणच्या खुनामध्ये ज्याने मला फोन केला त्या स्वराज काशीदला DYSP नावाचे त्यावेळेचे चोपडे ह्यांनी अटक केली होती. त्याची इर्टिका गाडी त्या ग्रुपमध्ये तुम्ही चिथावणी करताय. आणि मी एका पक्षाचा युवकचा अध्यक्ष, विधानसभा लढलेला माणूस, मला फोन केला आणि मला जीव मारण्याची धमकी दिली. असल्या धमकीला बिमकीला मी तर भीक पण घालत नाही. जरा माझी चौकशी करा. माझ्या डिक्शनरीत महबूब शेखच्या भीती हा नावच नाहीये, त्यामुळे तो विषय जाऊ द्या. पण ज्याने मला दम दिला तो व्यक्ती, त्याची हिंमत का झाली दम द्यायची? तर 15/12/2015ला कैलासवासी ज्योतिराम चव्हाणचा खून झाला फलटणमध्ये आणि ह्या कैलासवासी ज्योतिराम चव्हाणच्या खुनामध्ये ज्याने मला फोन केला त्या स्वराज काशीदला DYSP नावाचे त्यावेळेचे चोपडे ह्यांनी अटक केली होती. त्याची इर्टिका गाडी त्या खुनाच्या गुन्ह्यात जप्त आहे. मग त्यावेळेला तो कुणाच्या आशीर्वादानं सुटला? देवा भाऊ, तुम्हीच होते ना 2015ला पण. म्हणून ह्या लोकांचं मनोबल वाढलंय आणि म्हणून हे माझ्यासारख्याला दम द्यायला बघतात. तर फलटणमधल्या सर्वसामान्य जनतेसोबत हे कसं वागत असतील? मला अनेक व्हॉट्सअप चॅट आलेत, त्या स्वराज्य कसा धमकवतो लोकांना याच्या संदर्भातले माझ्याकडे अनेक चॅट, व्हॉट्सअपचे चॅट आलेत. त्यातला एक चॅट फक्त मी तुम्हाला थोडक्यात वाचून दाखवतो. स्वागत शेठ, आपण एवढे चुकीचे वागू नका. खासदाराच्या सांगण्यावरून आपण माझी व्हॉट्सअप ग्रुपवर बदनामी करताय, तरी मी काही बोललो नाही. तुमच्या हॉटेलला पत्रा दिला तेव्हाच आपण पैसे दिले नाहीत. तुमची 10 गुंठे जागा मी 2015 मध्ये विकत घेतली आहे, त्याचे पैसे पण तेव्हाच दिले काय आहे. काहीतरी कारण काढून त्रास देणे बरोबर नाही. तुमच्या बुद्धीला पटेल तसे करा, माझा खून करा पेक्षा तुमच्याकडून आणि खासदाराकडून काय अपेक्षा करणार? हा त्या स्वराजला जो स्वराज्याला दम देतोय ना, तो स्वराज काशीद, त्याला रिप्लाय करतोय की माझा खून करा. म्हणजे हे जंगलराज झालंय देवाभाऊ, जंगलराज. अरे फलटण मधल्या माणसाला नन्नवरे एका आमदाराचा पीए, हगवणे विधानसभा लढलेला, ह्यांच्यावर जर ही पाळी आली असेल आणि त्यांना न्याय भेटला नसेल तर आमच्या बीडची संपदा ऊसतोड कामगाराची मुलगी, तिचं काय झालं असेल? आणि का तिची चौकशी तुम्ही व्यवस्थित करत नाही, SIT लावत नाही?
अरे सगळ्या प्रकरणात तुम्ही SITची घाई करता, मग ह्या प्रकरणात तुम्ही का मुख गिळून गप्प आहेत? का तुम्हाला संवेदना नाहीत का? तिच्या घरच्यांनी सांगितलं आणि त्या व्हॉट्सअपचा तिच्या भावाने त्या ठिकाणी स्क्रीनशॉट पाठवला की संपदाला पोलिसांनी FIR मध्ये सांगितलंय की 7:30 वाजता संपदाचा मृतदेह हा ताब्यात घेतला आणि तिचा शेवटचा लास्ट सीन कधी आहे हे जर तुम्ही बघितलं तर तिचा शेवटचा लास्ट सीन हा 11 वाजून 13 मिनिटांनी आहे. मग संपदा काय जिवंत झाली लास्ट सीन हे करायला? हा संपदाच्या भावाचा स्क्रीनशॉट आहे. 11 वाजून 13 मिनिटांनी तिचा शेवटचा लास्ट सीन आहे आणि पोलीस रेकॉर्डच्या अनुसार संपदाचा मोबाईल आणि संपदाची डेड बॉडी ही पोलिसांनी 7:30ला जप्त केली. मग हा लास्ट सीन 11 वाजून 13 मिनिटाचा आला कसा? तो पेन सापडलाय का ज्या पेननी संपदाने सुसाईड नोट त्या ठिकाणी हातावर लिहिली? तो पेन तुम्ही रिकव्हर केलाय का? का ती मृत्यू झालाय तिला तिथं न आणता, तिला तिथं न येऊ देता जर तिचा मृतदेह खाली घेतला असेल, नातेवाईकाला न सांगता हा तिचा मृतदेह खाली आला असेल आणि त्यांना जर त्याच्यामुळं त्यांच्या मनात संशय आणि त्या संशय जर तुम्हाला दूर करावा व्हावा असं वाटत असेल तर एक तर फलटणच्या पोलिसांच्याकडं ज्यांच्या एवढ्या कटू कहाण्या आहेत त्या फलटण पोलिसांच्याकडे तुम्ही अजिबात हा तपास ठेवू नका. तातडीनं महिला IPSच्या त्या ठिकाणी नेमणूक करा आणि हा प्रकरण या ठिकाणी तडीस लावा. त्याचबरोबर या कोण माजी खासदार आहे याची चौकशी झाली पाहिजे आणि त्या नन्नावरे कुटुंबाचा रणजितसिंह निंबाळकर कोण आहे त्याच्या आत्महत्येला कारणीभूत हे देखील त्या ठिकाणी समोर आलं पाहिजे. ह्या मला तुम्हाला कळकळीची विनंती करायची आहे. आगवणेच्या कुटुंबाच्या मुलीच्या सुसाईड नोटमध्ये काय, तिच्या महिलेशी बोलताना खासदार कशा गायावाया करतात हे देखील आपण समोर आणावं, एवढीच मी तुम्हाला कळकळीची विनंती करतो. आणि फलटणचं जे जंगल राज झालंय याचा वीरप्पन कोण हा जो महाराष्ट्राला प्रश्न पडलाय त्याचं उत्तर देवाभाऊ तुम्ही त्या ठिकाणी लवकरात लवकर महाराष्ट्राला द्यावं अशी महाराष्ट्राची अपेक्षा आहे.
मेहबूबजी, सुषमा अंधारे यांनी पत्रकार परिषद घेत फलटणमध्ये जवळपास 45 ते 50 एकाच नावाची, म्हणजे रणजित सिंह नाईक निंबाळकराची असे नावं आहेत असा आरोप केला होता. त्यांना तशी माहिती, तुमची काही माहिती आहे का या अनुषंगानं? म्हणजे माजी खासदार उल्लेख होतोय, पण जवळपास त्या नावाची 45 ते 50 नावं तिथं असल्याची माहिती आहे.
माझं काय म्हणणं आहे, 5000 नावं असतील, 40-45 नाही 5000 असतील. तुम्ही त्या व्हिडिओमध्ये पुढे जर ऐकलं तर मग हा कोणता रणजितसिंह निंबाळकर आहे ज्याची एवढी दादागिरी आहे आणि ज्याच्या दादागिरीला कंटाळून नन्नावरेने आत्महत्या केली? आणा ना तो समोर. तो एवढा कोण वाघ आहे का तो बिळात लपलाय? तो पोलिसांना कसा सापडला नाही अजून? अहो दोन लोक मिली हो, नवरा बायको मिली दोन, आत्महत्या केली. कुणी मनाने आत्महत्या स्वतःचा जीव त्यागत नाही, काहीतरी तळतळ असेल.
सहन करण्याच्या पलीकडे गेला असेल. अहो, माणसाला जर चटका लागल म्हणून गॅसच्या जवळ जात नाही, आगीच्या जवळ माणूस जात नाही का? तर माझ्या हाताला जर पोळलं तर मला त्रास होईल. जीव संपवताना काय त्रास होत असेल त्या नन्नवऱ्याच्या कुटुंबाला, त्या संपदाला काय त्रास झाला असेल? त्या संपदाच्या एका मैत्रिणीने मला फोन केला. खरं तर मी तो विषय बोलणार नाही, कारण तिने मला बरंच काही सांगितलंय, पण तिने मला सांगितलंय मला देखील धमक्या येतील, मला त्या ठिकाणी मारलं जाईल, म्हणून कृपा करून माझा उल्लेख करू नका, माझे घरचे आई वडील माझं शिक्षण बंद करतील. संपदाची मैत्रीण ती, तिच्या समोर काही गोष्टी घडलेल्या, संपदा तिच्याशी बोललेली, तिने मला सांगितलं, पण एका मुलीचं शिक्षण बंद होऊ नये आणि तिच्या जीवाला धोका निर्माण होऊ नये, ती प्रचंड घाबरलेली आहे, म्हणून मी तिच्या मुलीचं नाव या ठिकाणी घेत नाही. हे कधी संपणार आहेत ह्या कहाण्या? आणि मग आणा ना कोण रणजित निंबाळकर समोर? आमचं तर तेच म्हणणं आहे ना, दुसरा कोणता रणजित निंबाळकर आहे त्याची एवढी दहशत आहे हो? हा रणजित देवाभाऊच्या पक्षाने जी एजन्सी लावली ना, देवाभाऊच्या पक्षाने, आम्ही नाही लावलेली, हे ओपिनियन पोल आहे प्रोरेक्स रिसर्च ब्युरो. ह्या प्रोरेक्स रिसर्च ब्युरोचा खूप मोठा अहवाल आहे, मी तो अहवाल वाचून तुमचा वेळ घेत नाही, पण यातल्या दोन गोष्टी तुम्हाला सांगतो. त्यांनी अहवालात म्हणल्या, हा काय महबूब शेखचा अहवाल नाही, रणजित सिंह निंबाळकर हे प्रचंड दादागिरीचे राजकारण मतदारसंघामध्ये करीत आहेत. रणजित सिंह निंबाळकर यांच्या त्रासाला कंटाळून जमीनच्या वादावरून दिगंबर आगवणे यांच्या मुलीने औषध घेतले होते असे मतदाराकडून कळाले. हे मी म्हणत नाही, हे ती एजन्सी म्हणतीये. दिगंबर आगवणे यांना जेलमध्ये टाकणे व नंतर कुटुंबियांना देखील त्रास देणे या दादागिरीच्या धोरणामुळे निंबाळकर यांच्यावर मतदार नाराजी दर्शवित आहेत. तसेच दिगंबर आगवणे यांना अधिक सहानुभूती मिळत आहे. आणि असे जर लोक त्यांना एवढा राजकीय वरद हस्त असेल तर कसा संपदाला न्याय मिळणार आहे? अहो, तिच्या कुटुंबाला म्हणावं लागतं की फलटणला नका चालू हो देवाभाऊ, आमच्या मुलीचं प्रकरण बीडला वर्ग करा. का फलटणमध्ये एवढी दहशत कुणाची झाली? कुणाच्या आशीर्वादाने हे एवढे सांड माजलेत? हे महाराष्ट्राला कळत नाही का? याच्यावर काहीतरी उपाययोजना तुम्ही करणार आहेत का नाही?
संतोष देशमुख हत्येपासून जे सुरू झालंय बीड बदनामीचं प्रकरण किंवा बीड फार चर्चेत राहणार आता शहर झालेलं आहे. मग संपदा मुंडे हत्या प्रकरण असो किंवा संतोष देशमुख प्रकरण असो, बीड नेहमी चर्चेत का राहत आहे?
असं आहे की त्यावेळेस देखील महादेव मुंडेचा खून झाला, त्यावेळेला आंधळे नावाच्या व्यक्तीचा खून झाला. त्यावेळेचे आमचे स्टेटमेंट काढून बघा, आम्ही ओरडून सांगत होतो की सत्तेच्या बळावर हे सगळे खून चाललेत, खून करतोय एक आणि गुन्हे आरोप त्या ठिकाणी गुन्हा दाखल होतोय दुसऱ्यावर, पण हे त्यावेळेला.